जय शिवराय. आमच्या कोकण भटकंतीमधील पहिल्या दिवशी आम्ही पनवेलहून खेडमार्गे पन्हाळे गावात पोचून पन्हाळेकाजी लेणी, प्रणालक दुर्ग पाहून दाभोळच्या प्रसिद्ध श्री चंडिकादेवी मंदिराला भेट दिली. चंडिकादेवीचे दर्शन घेऊन आम्ही लाडघरच्या बुरोंडीला पोचून श्री परशुराम स्मारक पाहिले. पहिल्या दिवशी लाडघरला वस्ती करून आम्ही आता दुसऱ्या दिवसाच्या उनाड भटकंतीला सज्ज झालो.
La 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 la. Ek unaad divas, ek unaad divas.
आमच्या कोकण भटकंतीचा आजचा दुसरा दिवस. काल रात्री आम्ही लाडघरला वस्ती केली. सकाळच्या प्रसन्न वातावरणात आम्ही समुद्रकिनाऱ्यावर मनसोक्त भटकंती केली. या कोकण भूमीला निसर्गाचा आशीर्वाद आहे. भोवताली अमाप सृष्टी सौंदर्य आहे. अनेक सागर किनारे आहेत. तसेच प्रत्येक किनाऱ्याने त्याचे वेगळेपण जपलेले आहे आणि हेच वेगळेपण माणसाला आकर्षित करते. असाच एक वेगळा आकर्षित करणारा सागर किनारा पुण्यापासून 196 किलोमीटर, मुंबईपासून 227 किलोमीटर व dapoli पासून साधारण 10 किलोमीटर अंतरावर आहे. अतिशय शांत, सुंदर, स्वच्छ आणि लांबलचक किनारा आणि विशेष म्हणजे लोकांची कमी वर्दळ, आजूबाजूला दाट झाडी, यामुळे लाडघरचा हा सागर किनारा मनात घर करून राहतो. लाडघरमध्ये उत्तम रिसॉर्ट असल्यामुळे जेवणाची व राहण्याची सोय होते. रिसॉर्टमधून बाहेर आलो की समोरच दिसतो अथांग समुद्र आणि समोर येणाऱ्या लाटा.
समुद्र किनाऱ्यावर मनसोक्त भटकून आमच्या दुसऱ्या दिवसाची उन्हाळ भटकंती सुरू झाली. आता आम्ही dapoli ला जाण्यासाठी निघालो. लाडघरपासून कर्देमार्गे dapoli ला जाणाऱ्या वाटेवर साधारण 1 किलोमीटर अंतरावर असलेले दत्त मंदिर पाहण्याचा योग आला. लाडघरच्या समुद्र किनाऱ्याला लागून असलेल्या टेकडीवर अत्यंत जुने असे एक दत्त मंदिर आहे. हे मंदिर स्थापत्य कलेनुसार पाहता अगदी साधे कोकणी पद्धतीचे आहे, पण आजूबाजूला असलेला अथांग समुद्र, दाट वृक्ष असलेल्या डोंगराच्या कक्षेत असल्यामुळे या मंदिराचे सौंदर्य मन लुभावून टाकते. या मंदिराची स्थापना 1880 ते 1890 दरम्यानची आहे. लाडघर गावातील ग्रामस्थ श्री पांडुरंग संभाजी मोरे या दत्त उपासकाला स्वप्नात दृष्टांत झाला आणि लाडघर गावाच्या उत्तरेकडील टेकडीवर स्वप्नात दिसल्याप्रमाणे औदुंबराच्या बुंद्याशी दत्तपादुका आढळल्या. या पादुकांची विधिपूर्वक स्थापना करून कालांतराने येथे मंदिराची निर्मिती करण्यात आली. लाडघरचे दत्त मंदिर पाहून आमचा आता पुढचा प्रवास सुरू झाला, तो dapoli पासून 7 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आसोदच्या श्री केशवराज मंदिराच्या दर्शनाला.
नारळी पोफळीच्या बागांनी बहरलेलं आसुद बाग. या गावाला निसर्गाने अगदी भरभरून सौंदर्य दिलेले आहे. या गावात पोचताच अस्सल कोकणी गावचे सौंदर्य नजरेस भरते. याच निसर्ग सौंदर्याने बहरलेल्या नारळी पोफळीच्या बागेतून वाट आपल्याला मंदिरापर्यंत घेऊन जाते. झाडांच्या सावलीतून मार्गक्रमण करीत आपण नदीवर असलेल्या पुलाजवळ येतो. श्रीना पेंडसे यांच्या गारंबीचा बापू या कादंबरीतून हा पूल अजरामर झालेला आहे. पूल पार केला की मग चढण सुरू होते. पूल ओलांडला की वरच्या कड्यावर असणाऱ्या केशवराज मंदिरापर्यंत पोहोचण्याचा जो पायरी मार्ग आहे त्यावरून चालण्याचा अनुभव अविस्मरणीय आहे. नारळ, पोफळी, आंबा, काजू यासारख्या वृक्षांमधून निघणारी अरुंद वाट, दाट सावली, निरनिराळ्या पक्ष्यांचे आवाज यामुळे चढ असला तरी चालताना अजिबात थकवा येत नाही. मंदिरापर्यंत चढत जाणाऱ्या पायऱ्यांनी आपण साधारण 15 मिनिटात निसर्ग सौंदर्य न्याहाळत केशवराज मंदिराजवळ येऊन पोहोचतो. श्री केशवराज हे विष्णूचे मंदिर. हे मंदिर dapoli चे मोठे आकर्षण आहे. गर्द झाडीत वसलेलं हे मंदिर साधारण 1000 वर्ष जुने आहे. या मंदिराची रचना उत्तम असून बांधकाम दगडी आहे. देवळाच्या आवारात दगडी गोमुख आहे. तेथून 12 महिने पाणी वाहत असते. या गोमुखाच्या वरच्या टेकडीवर नैसर्गिक झरा आहे व तेथूनच दगडी पन्हाळीमार्फत या गोमुखापर्यंत पाणी आणले आहे. या मंदिराच्या प्रवेशद्वारावर गणपतीची मूर्ती आहे. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला मारुती तर उजव्या बाजूला गरुड आहे. मंदिरातील केशवराजाची मूर्ती फारच सुरेख आहे. या विष्णू मूर्तीच्या हाती शंख, चक्र, गदा, पद्म अशी 4 आयुधे आहेत. हे देऊळ पांडवांनी एका रात्रीत बांधले अशी आख्यायिका सांगितली जाते.
नमस्कार, मी विलास विष्णू देपोलकर, केशवराज देवस्थान पुजारी व विश्वस्त. केशवराज मंदिर हे साधारण dapoli पासून 5 किलोमीटर अंतरावर आहे, निसर्गाच्या सानिध्यात. केशवराज मंदिर हे विष्णूचे जागृत देवस्थान आहे. पांडवांनी एका रात्रीत बांधलेलं हे मंदिर आहे. साधारण 5000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. 3.5 फूट उंचीची विष्णूची मूर्ती आहे काळ्या पाषाणाची. तिच्या हातात शंखचक्र, गदा, पद्म असे विष्णूचे आयुध आहेत. माझी आता ही श्रींच्या सेवेसाठी 14वी पिढी आहे आणि ह्या 18 आडनावांचं कुलदैवत आहे. देवधर, दातार, दांडेकर, दीक्षित, भट, सबनीस, आगरकर, आघारकर, गांगल, राजवाडे, बिवलकर, जोशी, परांजपे, ठोसर, भाटोडेकर, सबनीस, दारशेतकर, ढमढेरे, कोकणे, गोळे, वैद्य, मायदेव आणि मेंदळे. आणि हा झरा आहे तो 12 महिने असतो. वर आंब्याचं झाड आहे, त्याच्या मुळापाशी तो झरा आहे. कंटिन्यू पाणी चालू राहतं 12 महिने 24 तास. 20 जूनपर्यंत जरी कधी पाऊस पडला नाही तरी पाणी कधीही आटत नाही. आणि दोन उत्सव होतात केशवराजांचे कार्तिक महिन्यातले. कार्तिक शुद्ध एकादशी ते चतुर्थी 4 दिवस 4 ते 6 कीर्तन असतं. त्रिपुरी पौर्णिमेशी महाप्रसाद असतो आणि पहाटे लळताचं कीर्तन असतं. आणि दुसऱ्या कार्तिकी कृष्ण एकादशीला आमचा देपोलकरांचा उत्सव असतो. तो कुलदेवतांसाठी खास चालू केलेला उत्सव आहे. एकादशी द्वादशी 2 दिवस 4 ते 6 कीर्तन, त्रयोदशीला महाप्रसाद आणि पहाटे लळताचं कीर्तन असतं.
याच आसुत गावात अजून एक पुरातन मंदिर आहे, आसुत गावचा श्री व्याघ्रेश्वर. हे मंदिर खूप जणांना माहीत नाही. dapoli ला भेट देणारे पर्यटक श्री केशवराज मंदिराला भेट देतात, पण याच मंदिरापासून साधारण 2 किलोमीटर अंतरावर असणारे श्री व्याघ्रेश्वराचे देवस्थान हे आमचे पुढील ध्येय होते.
कोकणातील महादेवाची मंदिरे म्हणजे निसर्ग सौंदर्य, शांतता आणि अद्भुततेचा मिलाप. असेच एक जागृत देवस्थान म्हणजे आसुत गावातील श्री व्याघ्रेश्वर. आसुतगावपासून मुख्य रस्त्यापासून साधारण 1 किलोमीटर अंतरावर ओढ्याकाठी असलेले हे प्राचीन शिवमंदिर. आसुतच्या झोलाई देवी मंदिर परिसरात असलेले हे मंदिर जीर्णोद्धारित असले तरी मंदिराचे मूळ कौलारू रूप अजूनही पाहता येते. हे मंदिर 1000 वर्ष जुने आहे असे सांगितले जाते आणि या स्थानाचे प्राचीनत्व इथल्या दगडी शिल्पांवरून लक्षात येते. श्री व्याघ्रेश्वर मंदिराचे हेमाडपंथी स्थापत्य पाहून आपण चकित झाल्याशिवाय राहत नाही. मंदिराच्या सभामंडपातून आपण गाभाऱ्याकडे जातो, जिथे शिवलिंग विराजमान आहे. या गाभाऱ्याची कमान लाकडी कोरीव खांबांनी तोडलेली आहे. हे लाकडी सुरेख कोरीव काम हे या मंदिराचे सौंदर्य विशेष. एकही खिळा न ठोकता एकमेकांमध्ये अडकणारे लाकडी भाग बनवून हे कोरीव काम केलेले आहे. इथे दशावतार कोरलेले पाहायला मिळतात. मंदिरातील सभामंडपाचे लाकडी बांधकाम, तेथे असलेली दगडी शिल्पे ही वेळ काढून नीट पाहायला हवीत अशीच आहेत.
याच मंदिर परिसरात आढळणारी प्राचीनत्वाची अजून एक खूण म्हणजे इथली विरगळ. इथे बाजूलाच काळभैरव आणि योगेश्वरीचे मंदिर आहे. काळभैरव व योगेश्वरीच्या शिल्पातील वैशिष्ट्य म्हणजे या दोन्ही देवता इथे अश्वारूढ रूपात दाखवल्या गेल्या आहेत. या संपूर्ण मंदिराचा परिसर दगडी भिंतीने वेढलेला आहे. या दगडी तटबंदीच्या बाहेरच ग्रामदेवता झोलाई देवीचं मंदिर आहे. दापोलीतील ही सुंदर मंदिरे पाहून आम्ही आमच्या पुढील उन्हाळ भटकंतीला निघालो. लेणी, मंदिरे आणि समुद्री किनारे पाहून आता आमचे पुढील ध्येय होते ते शिवकालीन 4 किल्ले करण्याचे. पुढील भागात आपण उन्हाळ दिवसाची उन्हाळ भटकंती पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला या भटकंतीचे नोटिफिकेशन मिळेल. आणि माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच पुढील कोकण भटकंतीच्या पुढील भागात. जय भवानी, जय शिवराय.